नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये मी तुम्हाला काही वाक्यरचना लिहून देणार आहे अर्थासहित. तुम्ही त्या तोंडपाठच करा, कारण की त्या वाक्यरचना तुमच्या रोजच्या वापरातल्या आहेत. बघा, आणि त्याच्यामध्ये काही छोटेसे कन्सेप्ट पण आहे, ते तुम्हाला लिहून देताना तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि ती वाक्यरचना बनवणं पण खूप सोपं आहे. लेक्चर हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, मग लक्षात येईल. आणि ही माहिती आवडल्यास तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर पण करा. बघा, पहिली जी वाक्यरचना आहे, आमचं घर शोधायला सोपं आहे. बघा, आमचं घर शोधायला सोपं आहे. इथं तुम्ही आमचं घर ऐवजी तुम्ही दुसरं काही घेऊ शकता. आमचं ऑफिस शोधायला खूप सोपं आहे किंवा आमचा ऍड्रेस शोधायला खूप सोपा आहे. Our house is easy to find. Okay, त्यानंतर आहे इंग्रजी शिकायला सोपी आहे. English is easy to learn. Learn म्हणजे काय? शिकणे. त्याच्यानंतर पहा, पळून जाणं सोपं नाही. आता ह्याच negative, it is not easy to escape. Escape म्हणजे काय? पळून जाणे. काय? पळून जाणे. पळणे, रन रॅन रन ते वेगळं, पण पळून जाणे. ओके, तुरुंगातनं पळून जाणे त्यालाच काय म्हणा तुम्ही? एस्केप. बघा, त्याच्यानंतरच आहे पळून जाणं शक्य नाही. It is not possible to escape म्हणजे पळून जाणं शक्य नाही. आता तुम्ही ह्याच्याऐवजी दुसरंही बनवू शकता, it is impossible to escape म्हणजे पळून जाणं शक्य नाही. आता त्यानंतरची पहा वाक्यरचना, एखाद्याला फसवणं कठीण नाही. एखाद्याला फसवणं कठीण नाही. It is not difficult to deceive someone. Okay, त्यानंतरची पहा, कोणाला त्रास देणं बरोबर नाही. कोणाला त्रास देणं बरोबर नाही. बघा, या वाक्यरचना तुमच्या रोजच्या वापरातल्या आहेत. It is not right. आता राईटचे दोन अर्थ होतात, एक म्हणजे बरोबर आणि एक म्हणजे तुमचा हक्क. Okay, it is not right to trouble someone म्हणजे कोणाला त्रास देणं योग्य नाही किंवा बरोबर नाही.
आता त्यानंतर थोडीशी वाक्यरचना तुमची चेंज होते. आता ह्याच्यामध्ये काय केलं आपण? इझी, नंतर पॉसिबल, डिफिकल्ट आणि राईट्स ह्याच्या वाक्यरचना घेतल्यात. कसं आहे, ह्या वाक्यरचना थोड्याशा तुम्ही पाठ केल्या की तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे, मी तुला करायला लावीन किंवा मी तुला आणायला लावीन, ही जी वाक्यरचना तुम्ही इंग्रजीत कसं बनवणार, खूप सोपं आहे. तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करून देतो, मग तुम्ही बनवा. मी तुला शिक्षा द्यायला लावेन. घ्या, खूप सोपं आहे. बघा, I will नंतर काय? हॅव, नंतर काय? यू, नंतर पनिश्ड, म्हणजे वर्बचा थर्ड फॉर्म घ्यायचा. एवढं लक्ष, एवढं कन्सेप्ट इथपर्यंत सेम घ्यायचं, याच्यानंतर वर्ब चेंज करायचं. बघा, मी तुला अटक करायला लावेन. I will have you arrested, म्हणजे मी तुला अटक करायला लावेन. बघा किती छान कन्सेप्ट आहे. I will have you punished म्हणजे मी तुला शिक्षा द्यायला लावेन. आता त्याच्यानंतर आहे, मी आज कटिंग करणार आहे. काय? मी आज कटिंग करणार आहे. बघा वाक्यरचना, I am going to have my hair cut today. इथं पण तुम्हाला काय करायचंय, हे वाक्य एकदम सेम इथपर्यंत घ्यायचंय आणि त्याच्यानंतर मग जे काय ऑब्जेक्ट असेल ते ह्याच्यानंतर. ओके, आणि इथं वर्ब तुमचा चेंज होईल. बघा वाक्यरचना कशी, मी माझा मोबाईल दुरुस्त करून घेणार आहे. पहा, I am going to have my mobile. आता दुरुस्त करण्याला काय? रिपेअर, मग त्याचं थर्ड फॉर्म रिपेअर्ड. ओके, हा लक्षात, इथं वर्बचं थर्ड फॉर्म म्हणजे काय होईल, मी माझा मोबाईल दुरुस्त करून घेणार आहे. आता त्याच्यानंतर उद्या मी माझं लायसन्स रिन्यू करून घेणार आहे. बघा, I am going to have my license renewed tomorrow, म्हणजे मी उद्या माझं लायसन्स रिन्यू करून घेणार आहे. हा लक्षात, इथं टू नंतर have, okay, आणि इथं हॅव नंतर यू. बघा दोन्हीमध्ये खूप साम्य आहे वाक्यरचना. फक्त आता हे तुम्हाला एक एक एक्झाम्पल्स म्हणून मी दोन दोन तीन तीन एक्झाम्पल्स घेतलेले, तुम्हाला कळावं. ह्या वाक्यरचना पाठ करा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे कसं वापरायचं ते. हा लक्षात. आता त्याच्यानंतरचं पहा.
सोप्या आहेत ह्या वाक्यरचना, फक्त की तुम्ही वापरा. इंग्रजी खूप सोपी आहे. इंग्रजी एवढं सोपं कोणतंच भाषा नाहीये. बघा, मी दूध आणायला विसरलो. सिंपल आहे. आय विसरणेला वर्ब आहे to forget, forgot, forgotten. Forgot नंतर टू घ्यायचं आणि त्यानंतर वर्बचं first form. I forgot to bring milk म्हणजे मी दूध आणायला विसरलो. त्यानंतर आहे मी कारला लॉक करायला विसरलो. I forgot to lock the car. त्यानंतर पहा, तुला 10च्या आधी येणं. बघा आता ह्या वाक्यरचना, तीन वाक्यरचना आहेत. तुला 10च्या आधी येणं आवश्यक आहे, तुला 10च्या आधी यायला पाहिजे आणि तुला 10च्या आधी यायचं आहे. एकच वाक्यरचना. You are supposed to come before 10 म्हणजे 10च्या आधी, म्हणजे 10 वाजायच्या आधी तुला यायचं आहे. आता ह्याच्यानंतरचं पहा, साखर आहे, हवी असेल तर. म्हणजे बघा तुमच्या घरात आता गुळ असेल, अरे तुम्हाला गुळसाठी कोणीतरी मागणी केली असेल, गुळ द्या, मग तुम्ही काय म्हणू शकता की गुळ नाहीये, साखर आहे, तर ती देऊ का? म्हणजेच there is sugar if you want it. Okay. त्याच्यानंतर आहे टॉवेल आहे, पाहिजे असेल तर. Okay, there is a towel, इथं there is a towel if you want it. आता एक शेवटचं वाक्य आहे, खूप गमतीदार आहे. त्या शब्दाचं जागा चेंज झाली की त्याचा अर्थही चेंज होतो. बघा कसं. आणि मराठीत लिहून देतो, मग तुम्हाला समजावतो. मी आता फक्त वाट पाहू शकतो. आणि दुसरा आहे फक्त मी आता वाट पाहू शकतो. बघा, ही वाक्यरचना I can only wait now म्हणजे काय? मी आता फक्त वाट पाहू शकतो. म्हणजे तुम्हाला ह्या क्रियापदावर जोर देण्यासाठी काय वापरले? ओनली. म्हणजे I can only wait now म्हणजे मी आता फक्त वाट पाहू शकतो. आता फक्त मी म्हणलं तर काय? Only I can wait now. आलं लक्षात? जागा चेंज झाली, अर्थही चेंज होतो. बघा, खूप साम्य आहे, पण आपण फसतो त्याच्यामध्ये. ह्याच्यात काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादे वाक्यरचना किंवा कन्सेप्ट असेल ते घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.